कीर्तन चालू असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने कीर्तनकाराचा मृत्यू. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मृत्यू हा माणसाच्या जीवनातील व आयुष्यातील शाश्वत व अंतिम सत्य आहे. तो कधी येईल आणि घेऊन जाईल याचं गणित अद्याप कोणालाही उलगडलेले नाही, हेच खरं आहे. श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण ज्या क्षेत्रात क्रियाशील व कार्यरत आहोत त्या क्षेत्रामध्ये तन मन धन अर्पण करून काम करणे याचंच नाव जीवन व आयुष्य आहे. असाच मनाला चटका लावून जाणारा प्रसंग धुळे जिल्ह्यातील जामदे या गावी घडला आहे. औरंगाबाद येथील प्रसिद्ध कीर्तनकार हबप ताजुद्दीन महाराज यांचे धुळे जिल्ह्यातील जामदे या गावी कीर्तन सुरू असतानाच अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन ते खाली बसले व बाजूला खाली बसलेल्या व्यक्तीच्या मांडीवर त्यांनी आपले प्राण सोडले. मनाला चटका लावणाऱ्या या घटनेने वारकरी संप्रदायामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
पाणी, पाणी।
RHTC News Network, Dhule.